नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य शासनाचा कर्मचाऱ्यांसाठी कडक निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असलेल्या तसेच राज्य शासनाच्या अधीन चालणारे महामंडळे यामधील अकार्यक्षम कर्मचाऱ्यांवर आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई होणार आहे. यापूर्वी अशा कर्मचाऱ्यांबाबत नियम अस्तित्वात असूनही त्यांचे काटेकोर पालन केले जात नव्हते. मात्र आता शासनाने जनतेच्या हिताचा विचार करून अकार्यक्षम कर्मचाऱ्यांविरुद्ध कायदेशीर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे निष्क्रिय आणि कामचुकार कर्मचाऱ्यांना लवकरच घरचा आहेर मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा नियम काय सांगतो? महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम दहा चार आणि नियम पासष्ट नुसार शासन सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांचे वय पन्नास किंवा पंचावन्न वर्षे पूर्ण झाल्यानंतर किंवा सेवेचा तीस वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या कार्यक्षमतेचे मूल्यमापन करण्याची तरतूद आहे. या मूल्यमापनानंतर जर कर्मचारी कार्यक्षम, जबाबदार आणि शासनाच्या अपेक्षानुसार काम करणारा आढळला तर त्याची सेवा पुढे चालू ठेवली जाते. परंतु जर तो अकार्यक्षम किंवा निष्क्रिय आढळला तर त्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येते. म्हणजेच अशा कर्मचाऱ्यांना नियमित सेवानिवृत्तीपूर्वीच सेवेतून मुक्त केले जाते. शासनाचा उद्देश. राज्य शासनाच्या मते काही कर्मचाऱ्यांच्या अकार्यक्षमतेमुळे सार्वजनिक कामकाजावर परिणाम होत आहे. जनतेला आवश्यक असलेल्या सेवामध्ये उशीर, निष्काळजीपणा किंवा गैरवर्तन दिसून येत असल्याने शासनाने या बाबतीत कठोर भूमिका घेतली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.